नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर. पहिला भाग, मेरीचं पोर. ए चल, उठतोस की येऊ मीच तिकडे? मोझेसबाबांची दमबाज हाक ऐकून ते काळं बारकं पोर दचकून उठलं. अजून पुरतं उजाडलंही नव्हतं, पण मोझेसबाबाला कुठला तेवढा धीर? तुझ्याएवढी पोरं बघ कशी धारा काढतात, गुरं राखतात, कोंबड्या-डुकरांची देखभाल करतात, पण तुझे हे असले काड्यामुंड्यांचे हातपाय आणि हे असलं मुकं तोंड, काय होणार तुझं ते देवास ठाऊक. नका हो असं करवादू, सुझनबाई आपल्या नवऱ्याला मोझेसला चुचकारत म्हणाली. केवढंसं पोर ते, काल दिवसभर काम करून थकलंय. पण मला शेतात कोण मदत करील? खिशात ना पैसा ना अडका. लागवडही नीट झालेली नाही. अशा आळसाने उभ्या पिकांची नासाडी व्हायची. मोझेसबाबा कुरकुरले. काही काळजी करू नका. ईश्वरकृपेने सारं ठीक होईल. अहो, हा दुबळा पोरसुद्धा बघा, काही दिवसांनी कसा ठणठणीत होईल तो. हो, होईल. एक घोडा होता तोही या पोरापायी गमावला. झालं होतं काय, अमेरिकेतील मिझुरी राज्यातील डायमंड ग्रोव्ह पाड्यावर मोझेस कार्व्हर नावाचा एक जर्मन शेतकरी आपली पत्नी सुझन हिच्यासह राहत असे. त्याच्या घरी मेरी नावाची गुलाम निग्रो स्त्री होती. जग ग्रँटकडून त्याने ती सातशे डॉलर्सना विकत घेतली होती. वास्तविक मोझेस कार्व्हरला गुलामगिरी पसंत नव्हती. माणसं विकत घेणं त्याला अमानुषपणाचं वाटे. पण शेतीवाडी बघताना आपल्या एकाकी पत्नीच्या मदतीसाठी आणि सोबतीसाठी कोणी असावं म्हणून त्याने मेरी विकत घेतली होती. तिला आपल्या घराजवळच्या गोठ्याशेजारी एक लाकडी खोपटंही बांधून दिलं होतं. तिचा नवरा दुसऱ्या मळेवाल्याकडे लाकडं कापण्याच्या कामावर मजुरी करायचा. मधूनमधून तो आपल्या बायकोला मेरीला भेटायला येई. एके दिवशी तिला बातमी मिळाली की दोन महिन्यांपूर्वीच तिचा नवरा अपघातात मेला. गुलामीचं जिणं. बिचारीला बातमी दिली गेली हेच खूप म्हणायचं. दुःखाचे कड सुकतात न सुकतात तोच एका रात्री मेरीच्या किंकाळ्यांनी डायमंड ग्रोव्ह दचकून उठलं. अठराशे साठ बासष्टच्या सुमाराची ही घटना. गुलामांना पळवून विकायचा हा मोठा, तेजीचा धंदा झाला होता. मेरीवर अशाच एका टोळीची नजर पडली. रातोरात तिला पळवून नेण्यासाठी धाड पडली होती. मेरीच्या किंकाळ्यांनी जाग आल्यावर काय घडतंय याची कल्पना क्षणार्धात मोझेसबाबांना आली. ते आपली बंदूक सरसावून मेरीच्या खोपटाकडे धावले. पण उशीर झाला होता. दूरवर जाणारा घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकत ते हताश होऊन नुकतेच उभे राहिले. सुझनबाई घराबाहेर आल्या. मेरीच्या खोपटापाशी जाण्याचं त्यांच्यात त्राण नव्हतं. मोझेसबाबांचा आधार घेऊन त्या कशाबशा खोपटाकडे गेल्या. मेरीच्या मोठ्या मुलीला त्या धाडीत जिव्हारी मार बसला होता. ती शेवटचे आचके देत होती. मधला मुलगा जिम अजूनही थरथर कापत होता. अंधाऱ्या कोपऱ्यात लपून होता. धाकटा दोन महिन्यांचा पोर आणि मेरी यांना पळवून नेण्यात आलं होतं. त्या रात्री त्या खेड्यातले बरेच निग्रो गुलाम पळविले गेले. कार्व्हर शेतकऱ्याने गावकऱ्यांच्या मदतीने मेरीची व तिच्या बाळाची सुटका करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्याने आपल्या शेताचा तुकडा देऊ केला. उमदा घोडा देऊ केला. त्याच्या त्या उमद्या घोड्याच्या मोबदल्यात तो परत काय मिळवू शकला, तर मेरीचा दोन महिन्यांचा मरणोन्मुख मुलगा. मेरी नाही. साऱ्यांनीच त्या मुलाची आशा सोडली होती. जेमतेम श्वासोच्छ्वास करणारं ते काळं मटकुळं कोणत्या घटकेला आचका देईल सांगता येत नव्हतं. पण सुझनबाईंनी आशा सोडली नाही. त्यांच्या शुश्रूषेला फळ आलं. तो मरणोन्मुख जीव पुन्हा तग धरू लागला. त्याचा तो छाती फोडून बाहेर पडणारा खोकला आणि घुसमटणारा दुबळा श्वास पाहून कोणाला वाटलंही नसतं की हे पोर जगेल. फक्त सुझनबाई मात्र जीवापाड काळजी घेऊन मेरीचं पोर जगवत होत्या. त्यांच्या दीर्घ परिश्रमांना यश आलं. त्या पोराने जीव धरला. तो हळूहळू चालू लागला, खाऊ लागला. पण वारंवार उसळणाऱ्या भयानक खोकल्याच्या उबळीने त्याचं स्वरयंत्र साफ बिघडलं होतं. त्याला बोलता येत नव्हतं. मेरीचं पुढे काय झालं हे कधीच कोणाला कळलं नाही. त्या उत्तम उमद्या घोड्याच्या बदल्यात परत मिळवलेला मेरीचा दमेकरी दुबळा मुका पोर मात्र कार्व्हरच्या घरात वाढत होता. त्याच प्रसंगाची मोझेससाहेबांना आठवण झाली. सुझनबाईंच्या त्या शुश्रूषेत, देखभालीत त्यांचाही वाटा होता. मेरीला त्यांनी गुलाम म्हणून कधीच वागवलं नव्हतं. मेरीच्या या पोराबद्दल त्यांना ममता होती. ही ममता सुझनबाई जाणून होत्या. अमेरिकेतील राज्याराज्यातील यादवी संपली होती. गुलामगिरी कायद्याने नष्ट करण्यात आली. यादवीपायी विस्कळीत झालेलं जीवन पुन्हा सुरळीतपणे सुरू झालं होतं. शेतीवाडी करायला उसंत मिळू लागली होती. युद्धाचा रखरखाट संपून सगळीकडे जीवन बहरत होतं. डायमंड ग्रोव्ह आणि आजूबाजूच्या ओझार्क टेकड्या फळाफुलांनी बहरू लागल्या होत्या. बहरलेल्या निसर्गात कार्व्हरचा तो अनाथ पोर सुखावत होता. आता तो दहा एक वर्षांचा झाला होता. मोझेसबाबांनी गुरांची, बागेची, परसूची देखभाल करण्याचं काम त्याच्यावर सोपवलं होतं. तोही ती कामं मोठ्या हौसेने करी. शिवाय जवळच्या झाडीत जायचं, वेगवेगळ्या झाडांची रोपं आणून मोझेसबाबांच्या परसूत लावायची, बागेत निरनिराळे ताटवे सजवायचे, वाफे तयार करायचे आणि दृष्ट लागण्यासारखी बाग फुलवायची हा त्याचा खास आवडीचा छंद. त्यातच त्याचा फावला वेळ जायचा. नव्यानेच शेजाराला आलेल्या सौ. म्युलरबाई एकदा गप्पागोष्टी करायला सुझनबाईंकडे आल्या होत्या. चहापाणी झाल्यावर सुझनबाईंनी आपली छोटी सुरेखशी बाग त्यांना दाखवली. पण त्या छोट्याशा बागेतील अनेक फुलझाडं सौ. म्युलरना ओळखता येईनात. सौ. म्युलर खोदून खोदून विचारू लागल्या तेव्हा सुझनबाईंनी आपल्या माळ्याला हाक मारली. छोटा माळीदादा गुणगुणत समोर येऊन उभा राहिला. "काय हो, तुम्ही तर म्हणत होता की याला बोलता येत नाही आणि हा तर चक्क गुणगुणतोय." खरोखरच तो मुका आहे. दोन-चार शब्दांपलीकडे त्याला बोलता येत नाही. पण फुलं, फळं, झाडं, कोवळे कोंब यांच्या सहवासात मात्र तो नेहमी असंच गुणगुणतो. त्याची आईसुद्धा काम करताना अशीच गुणगुणत असायची. याचं गुणगुणणं तिची आठवण करून देतं. छोटा माळी आणि त्याची ती अद्भुत छोटी फुलबाग पाहून सौ. म्युलरना आपलं आश्चर्य लपवता आलं नाही. त्यांनी त्या मुलाची पाठ थोपटली. पण तो छोटा मुलगा मात्र विचारात पडला. खरंच का या लोकांना झाडातलं काही कळतं की नुसतं हे कौतुकापुरतं असतं? झाडाकडे लक्ष द्यायला यांना जमतं का? मोझेसबाबांनाही या मुक्या मुलाच्या जगावेगळ्या छंदांचा प्रत्यय अनेक वेळा आला होता. त्याच्या सूक्ष्म अवलोकनाचा, निरीक्षणशक्तीचा त्यांना अंदाज येऊन चुकला होता. झाडावरची अगदी बारीकशी कीडही त्याच्या नजरेतून सुटत नसे. घराभोवतीची झाडं त्याच्यामुळे कशी सुरक्षित असत, त्यामुळे मोझेसबाबा त्याच्यावर खूश असत. या एकाकी अबोल मुलाचा मित्रपरिवार मुलखावेगळाच होता. रानावनातली झाडंझुडपं, पक्ष्यांची पिल्लं, डबक्यातले छोटे मासे हाच त्याचा गोतावळा. वेळप्रसंगी मोझेसबाबांच्या चपट्या खाऊनही या मित्रांची संगत तो चुकवत नसे. एकदा त्याने पालापाचोळा, गवत, दोरा, सूत गोळा करून इतकं सुरेख अन् हुबेहूब घरटं बनवलं की सुझनबाईंना लोकांना शपथेवर सांगावं लागे, हे आमच्या मुक्या पोरानेच बनवलंय. तो झाडा-प्राण्यांच्या संगतीत रमे. मनसोक्त गुणगुणत राही. अगदी भान विसरून. पोटावर पालथं पडून तासन्तास एखाद्या अंकुराचं किंवा वाळवीचं निरीक्षण करत राही. त्याच्या या दोस्तांच्या सहवासातून त्याला अनेक गोष्टी समजत. त्यांची दुखणी-खुपणी, आजारपणं कळत. त्याच्या सहवासात झाडांना जणू जिव्हा फुटत, कान येत. आपल्या भाषेत त्यांची बोलणी चालत. तोही मग एक चालतंबोलतं झाड बने. त्यांच्या सहवासात तन्मय होई. झाडांची देखभाल कशी करावी, त्यांच्या आवडीनिवडी कशा ओळखाव्यात हे सारं त्याच्याकडून शिकावं, मोझेसबाबा कौतुकाने म्हणत. आजूबाजूचे परिचित त्याला छोटा माळी म्हणत. या छोट्या माळ्याला आपल्या बागेतल्या झाडांचं दवापाणी करायला अनेक ठिकाणाहून बोलावणं येई. मग हा इकडची झाडं तिकडे लाव, याला झाडीत नेऊन ठरावीक ठिकाणी लावून ये, त्याचं आळं भुसभुशीत कर, पलीकडच्या फांद्या काप असं काहीबाही करून बाग दुरुस्त करी. झाडीत नेऊन लावलेलं रोपटं चार-आठ दिवसांनी अलगद काढून आणि.
आणि ते बागेत ठरवून ठेवलेल्या ठिकाणी पुन्हा लावी. त्या बागेचं रूपच पालटून जाई. त्याच्याही अनुभवात भर पडे, ज्ञानात भर पडे. सौ. बेनियामबाईचे गुलाब यांना गुलाबच म्हणायचं का अशा अवस्थेत आले होते. आपली बाग पाहून ती खंतावत होती. एका दुपारी ती सुजनबाईंकडे गेली. छोट्या माळ्याला घेऊन घरी आली. त्याला बागेत सोडून घरात गेली. त्याने गुलाब तपासले. घराभोवती चक्कर टाकली. आपलं काम केलं, काय केलं ते सांगायला घरात शिरला अन दिवाणखान्यातच थबकला. काय सुरेख रंगीत चित्रं होती तिथे! जन्मात प्रथमच पाहात होता तो. किती वेळ तो त्या चित्रातील रंग अन रेषा न्याहाळत होता. कधीपासून बेनियानबाई आपल्यापायी उभी आहे हे त्याला कळलंच नाही. "बाळा, तुला चित्रं रंगवायला आवडतं का रे? " "मी? मी? मला? " नेहमीप्रमाणे तोतरेपणा आड आला. "तू तर माझे गुलाब पाहायला आला होतास न? ऊन पाहिजे न जागा बदलली. " अक्षराला अक्षर अन शब्दाला शब्द जुळवत कसंबसं तो बोलला. साफ मुकेपणा जाऊन अलीकडे तो तोतरं का होईना पण चार-दोन शब्दांचं वाक्य करू लागला होता. बेनियामबाईला नीट न उमजल्याने तिने बाहेर जाऊन पाहिलं. गुलाबांची जागा बदललेली दिसत होती. दिवसभर स्वच्छ ऊन मिळेल अशा ठिकाणी झाडं लावली गेली होती. "छान, माझं काम छान केलंस हं. हे घे तुला." असं म्हणून त्यांनी त्याच्या हाती नाणं ठेवलं. ते मुठीत घट्ट धरून तो निघाला. आता त्याच्या डोक्यात गुलाब नव्हते की गाणं नव्हतं. ती रंगीत चित्रं डोळ्यासमोर नाचत होती. घरी आल्यावर त्यानं आपल्या तोतऱ्या भाषेत सुजनबाईंना नाना प्रश्न विचारले. त्यांना दिवाणखान्यातील रंगीत चित्रांच्या तसविरीसमोर उभं करून परत परत विचारू लागला. त्याचं हे बोलणं समजून घेत सुजनबाईंनी त्याच्या प्रश्नांना उत्तरं दिली. रंग अन रेषा समजावून दिल्या. झालं, नवा छंद सुरू. झाडीतल्या एकांतात हा माळीदादा रंगीबेरंगी फुलं, फळं, पानं कुटून कुस्करून रंग बनवी. पक्ष्यांच्या पिसांचे कुंचले बनवी. मग लाकडी फळकुटावर, काचेच्या फुटक्या तावदानावर, अगदीच काही नाही तर स्वच्छ कातळावर चित्रं काढून रंगवणं सुरू होई. त्याचा थोरला भाऊ तब्येतीने धट्टाकट्टा असल्याने मोझेसबाबांबरोबर शेतात कष्टाची कामं करी. पण हा दुबळा अन नाजूक असल्याने नेहमी सुजनबाईंभोवतीच घोटाळत असे. त्याची चौकस नजर त्यांच्या हाताचं कसब टिपत असे. त्यांचं ते चुली लिपणं, लोकर पिंजणं, कातडी कमावणं, मेणबत्त्या बनवणं, मसाले तयार करणं, झालंच तर पाव, बिस्किटं, पुडिंग तयार करणं, सुयांवर विणणं इत्यादी साऱ्या गोष्टी तो पाही आणि आपल्या परीने तशा करत राही. सुजनबाईही हा कसल्याच कामाचा नाही तर निदान हे तरी करू दे म्हणून त्याला बारीकसारीक गोष्टी दाखवत. साखर अन कॉफीखेरीज अन्य काही त्या विकत घेत नसत. त्यामुळे अशा अनेक गोष्टी त्या हाताने करत. हाही पुष्कळ गोष्टी शिकला. तरबेजही झाला.
कार्व्हर कुटुंब खाऊन पिऊन सुखी होतं. पण होतं शिस्तीचं. बेफिकीर, उधळमाधळ खपत नसे. सगळं कसं टुकीने चाले. हा ते सारं उघड्या डोळ्यांनी पाहात होता. त्याच्यावर या गोष्टींचे संस्कार खोलवर उमटत होते. तसं कार्व्हर कुटुंबाने या दोघा भावांना, जिमला अन या मुक्याला निग्रो गुलाम म्हणून कधी वागवलंच नव्हतं. उलट ही भावंडं कुठेही जाण्यास मुक्त होती. हे अनाथ, निराश्रित पोरके जीव जाणार तरी कुठे? मोझेस कार्व्हरच्या आश्रयानेच ते जगत होते. धन्यवाद.